वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. Shrirampur तालुक्यातील चांदेवाडी येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची पुण्यतिथी भाजपाचे प्रदेश प्रवक्ते नितीन दिनकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये साजरी करण्यात आली. यावेळी दक्षिणमुखी हनुमान मंदिर बांधकामाचा स्लॅब टाकण्याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी भाऊ बिल्डरचे संचालक प्रसाद म्हसे पाटील, भाजपा जिल्हा सचिव श्री दत्ताभाऊ खेमनर, अध्यक्ष गाडेकर, प्राध्यापक पद्मसिंह चांडेसर, दत्तात्रय हळनोर, प्राध्यापक रंगनाथ बाहुले, पांडुरंग आठरे, सुमित कापसे, चेतन शिंदे, महेश कुदनर, मधुकर चांडे, भारत चांडे, सागर चांडे, अमोल थोरात, संजय कुदनर, लक्ष्मण बाहुले आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याच्यामुळे अशा पवित्र ठिकाणी मी दर्शन करून खरोखर पावन झालो. आणि आज तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं. आज अहिल्यादेवींची पुण्यतिथी आहे. आपण जर बघितलं तर भारतभर म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, चारी धाम आणि बारा ज्योतिर्लिंग सगळ्या ठिकाणी अहिल्यादेवींनी आपले मंदिरं आणि घाटाची पुनर्बांधणी केलेली आहे.
Khabardar pudhari news प्रतिनिधी, चांडेवाडी. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी Khabardar pudhari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.